जय शिवराय मित्रांनो, तर आपला आजचा विषय आहे उद्याच्याला आपल्या रामाचं अयोध्येमध्ये स्थापना होणार आहे, तरी आपल्याला बॅनर एडिटिंग करायचं आहे. तर बॅनर तुम्हाला फ्रीमध्ये पी एल file दिलेली आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं तुम्हाला फक्त P L P file download करायची व pixellabमध्ये ॲड करायची, एडिटिंग करायची. तर पहा एडिटिंग कशी करायची. तर आपली पी एल पी file दिलेली आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन डाउनलोड करा, नंतर ॲड करा. तर पहा मी ॲड केलेली आहे, तुम्हाला दाखवतो चेंजेस काय करायचे ते. हे पहा आपली पी एल पी file आजची अशी आहे, तिला तुम्हाला एडिट करून घ्यायचे. ते माझ्या फोटो जागी तुम्हाला तुमचा फोटो टाकून घ्यायचा आहे व इथं माझं नाव दिसते, हे पहा इथं माझं नाव दिसते, तिथं माझ्या नावाच्या जागी तुमचं नाव ॲड करून घ्यायचं आहे व वर थ्री डॉटवर क्लिक करून आपली P L P file download करून घ्यायची व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, धन्यवाद.